खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बांग्लादेशातील हिंदूंवर होणार्‍या अत्याचाराच्या निषेधार्थ शुक्रवारी इचलकरंजी बंद, सकल हिंदू समाजाचं आवाहन. बांग्लादेशातील हिंदूंवर होणार्‍या अत्याचाराच्या निषेधार्थ तसेच देशातील हिंदू विरोधी कारवाया तसेच भारत देशामध्ये देशाविरुद्ध विद्रोह पेटण्याचे काम करणाऱ्या व्यक्ती व संघटनेच्या विरोधात शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी इचलकरंजी बंद करण्यात आली. सायंकाळी 5 वाजता मानवी साखळीने आंदोलनाची सांगता करण्यात येणार असल्याची माहिती सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आलं आहे.
बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षेसाठी त्वरित कार्यवाही करावी या प्रमुख मागणीसाठी सकल हिंदू समाज इचलकरंजीने बंदची हाक दिली आहे. तसेच प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी संध्याकाळी 5 वाजता छत्रपती शाहू महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर मानवी साखळी करून सांगता करण्यात येणार आहे. जिहादींच्या विरोधात आणि गरीब बांगलादेशी हिंदू व माता भगिनींच्या समर्थनार्थ ऐतिहासिक इचलकरंजी बंद यशस्वी करण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाला रस्त्यावर उतरावं लागेल, असं आवाहन इचलकरंजीतील सकल हिंदू समाजानं केलं. पत्रकार परिषदेत शिवप्रसाद व्यास, अमृत भोसले, कपिल शेटके, सर्जेराव कुंभार, अरविंद शर्मा, प्रवीण सामंत, सनतकुमार दायमा, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.